नमस्कार. तुम्हाला माहीत आहे की पुस्तकांचे झाड, पुस्तकांनी सजवलेले घर, अंतरिक्ष यानात ठेवलेली पुस्तके, बागेतील हिरवळीवर बसून पुस्तक वाचत असल्याचा अनुभव देणारी बैठक व्यवस्था आणि सोबतीला दर महिन्यात बदलत जाणारे साहित्यिकांचा परिचय असलेले माहिती फलक, अशा वैशिष्ट्यपूर्णतेने सजलेला एक वाचन कक्ष पुणे शहरात आहे बरं का. आणि तो नवोदितांपासून ते जाणत्या व्यासंगी वाचकांपर्यंत सर्वांना वाचनानंद देण्यासाठी सज्ज आहे. असा वैशिष्ट्यपूर्ण वाचन कक्ष आहे तोही एका शिक्षण संस्थेमध्ये. पुण्याच्या सोमवार पेठेतील दि रास्ता पेठ एज्युकेशन सोसायटीच्या शैक्षणिक संकुलात याच संस्थेतील ग्रंथप्रेमी, संदर्भ ग्रंथपाल व माहितीतज्ज्ञ प्रसाद भडसावळे यांच्या संकल्पनेतील हा अभिनव कक्ष त्यांनी आपल्या शाळेच्या ग्रंथालयात सजवला आहे. हा वाचन कक्ष प्रत्यक्षात येण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिले ते भारतीय शास्त्रीय संगीतातील महान गायिका, विचारवंत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे यांनी. माननीय प्रभाताईंच्या मातोश्री बालसाहित्यकार इंदिरा अत्रे या या शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. त्या स्वतः लहान मुलांसाठी लेखन करायच्या. त्यांनी बाराहून अधिक पुस्तके प्रकाशित केलेली. याच बालसाहित्यकार इंदिरा अत्रे यांच्या नावाने असलेल्या या वाचन कक्षामध्ये पंधरा हजारांहून अधिक पुस्तके उपलब्ध आहेत. डॉक्टर प्रभा अत्रे फाउंडेशनच्या माध्यमातून हा वाचन कक्ष उभारण्यात आला आहे. वीस जुलै दोन हजार तेवीस रोजी ज्येष्ठ साहित्यिका, माजी मराठी संमेलन अध्यक्षा डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या शुभहस्ते हा वाचन कक्ष शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पालक तसेच समाजातील ग्रंथप्रेमींसाठी खुला झाला. वर्षभरात या वाचन कक्षात मुलांसाठी सत्तरहून अधिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमांचे संयोजनही अभिनव पद्धतीने करण्यात आले. पुस्तकांची काळजी घेऊ म्हणत शाळेतील मुलींनी पुस्तकांनाच राखी बांधत साजरी केलेली राखी पौर्णिमा असेल, राष्ट्रभक्तांच्या तसेच इंदिरा अत्रे यांनी लिहिलेल्या बालसाहित्याने सजलेली पुस्तकहंडी आणि यातील पुस्तके शाळेतील प्रत्येक मुलाला भेट देण्यात आली.
तर अभिनेते दिलीप प्रभावळकर, बालसाहित्यकार आनंद भावे यांच्या साहित्य वाचनाने त्यांना पत्राद्वारे दिलेल्या शुभेच्छा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पोवाडे व लावणी यांचे विद्यार्थ्यांनी केलेले सादरीकरण, साहित्य अकादमी पुरस्कारप्राप्त लेखिका डॉक्टर संगीता बर्वे यांच्या माझं आजोळ या पुस्तकाचे प्रकाशन व पुण्यातील विविध शाळांमधील मुलांनीच केलेले त्या पुस्तकाचे अभिवाचन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला झालेल्या साडेतीनशे वर्षांनिमित्त महाराजांच्या गोष्टींचे केलेले वाचन, यासोबतच भूगोल दिन असेल, भारा भागवत यांचा जन्मदिवस असेल, सुमती पायगावकर यांचा जन्मदिवस असेल, महिला दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी घेतलेली अनोखी प्रतिज्ञा असेल, असे विविध उपक्रम या वर्षभरात पार पडले. अशा या वाचन कक्षाच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त गुरुपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर संपन्न होत असलेल्या विविध साहित्य साहित्य उपक्रमांना मुलं भरघोस प्रतिसाद देत आहेत. या वाचन कक्षात लावलेल्या साहित्यिकांचे माहिती फलक हे वैशिष्ट्यपूर्ण असतात. दर महिन्याला असलेल्या विविध साहित्यिकांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने प्रदर्शित या फलकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, कुसुमाग्रज, प्राध्यापक भालबा केळकर, सुधाकर प्रभू, सुमती पायगावकर, निरंजन घाटे, भारत सासणे, राजीव तांबे ते अगदी सध्याचे डॉक्टर अच्युत गोडबोले, संदीप खरे, अतुल कहाते अशा ऐंशीहून अधिक व्यक्तिमत्वांचा समावेश आहे. अभिनव अशा या वाचन कक्षाला गेल्या वर्षभरामध्ये स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे, शास्त्रीय गायक संगीत गुरु डॉक्टर विकास कशाळकर, डॉक्टर अरुणा ढेरे, प्राध्यापक मिलिंद जोशी, डॉक्टर संगीता बर्वे, तबलावादक पंडित पांडुरंग मुखडे, अभिनेता डॉक्टर गिरीश ओक, चित्रपट अभ्यासक समर नखाते, चित्रपट दिग्दर्शक उमेश कुलकर्णी, चित्रपट अभ्यासक सतीश जकातदार, गायिका चित्रा देशपांडे, बालमेंदू अभ्यासक डॉक्टर श्रुती पानसे, निवेदक राजेश दामले, सुनील महाजन, वंदे मातरम अभ्यासक मिलिंद सबनीस, सामाजिक कार्यकर्ते आनंद सराफ, पियुष शहा, विज्ञान प्रसारक विनय ररसर, सामाजिक कार्यकर्त्या सुनीती सूर, नाटककार प्रकाश पारखी, समीक्षक रविप्रकाश कुलकर्णी, कला अभ्यासक सुहास किर्लोस्कर, पत्रकार श्रीराम ओक, क्रीडा उद्योजिका आशा शिंदे, प्रकाशक निलेश गायकवाड, प्रकाश पायगुडे, दीपक करंदीकर, सैनिकी शाळेचे संचालक माजी आमदार दीपक पायगुडे अशा मान्यवरांनी प्रत्यक्ष भेट देत शुभेच्छा दिल्या. वाचन कक्षाच्या माध्यमातून वर्षभरात सत्तर उपक्रम घेण्यात आले. हे सर्व उपक्रम तसेच महत्त्वाचे दिनविशेष, व्यक्तिपरिचय यांची माहिती व कार्यक्रम Indira Atre Reading Room या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक, पालक, साहित्यप्रेमी आणि जिज्ञासूंसाठी उपलब्ध करून देण्यात आले. या चॅनलवरून बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षाचे गेल्या वर्षातील उपक्रम आपण पाहाच, पण हा वाचन कक्ष पाहायला, येथे पुस्तक वाचनाचा अनुभव घ्यायलाही जरूर या. मग काय, येत आहे ना? या, आम्ही आपली वाट पाहत आहोत. स्वागत आहे आपलं. धन्यवाद.